या व्हिडिओमध्ये गणित, विज्ञान, भूगोल यासारख्या विषयांसाठी आभासी प्रयोगशाळा तयार करणे, सिम्युलेशन्स म्हणजे काय, सिम्युलेशन्स डाउनलोड करणे आणि त्याचा शिक्षण प्रशिक्षणामध्ये प्रभावीपणे वापर करणे यासारख्या बाबींची माहिती या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतोय. सर्वात आधी आपण सिम्युलेशन्स म्हणजे काय ते पाहू. सिम्युलेशन म्हणजे जी बाब आपल्याला शिकवायची आहे किंवा शिकायची आहे त्या बाबीची हुबेहूब नक्कल किंवा प्रतिकृती तयार करणे याला सिम्युलेशन म्हणतात. हल्लीच्या संगणकाच्या युगात जी बाब शिकायची आहे त्या बाबीचं आभासी प्रतिकृती किंवा वास्तविक जगाचे आभासी नक्कल किंवा प्रतिकृती तयार केली जाते, याला सुद्धा सिम्युलेशन म्हणता येईल. सिम्युलेशनचा कुठे कुठे वापर होतो तर आता जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सिम्युलेशनचा वापर होतो, विशेषतः शिक्षण व प्रशिक्षणामध्ये. उदाहरण पाहू, वैमानिकांना प्रशिक्षण देताना सुरुवातीला त्यांना थेट विमान उडवायला लावत नाही, तर आधी विमान उडवायचं कौशल्य शिकून घेण्यासाठी त्यांना एखाद्या खोलीमध्ये विमानाच्या प्रतिकृतीमध्ये बसवल्या जाते आणि त्यांच्या समोर जी काही स्क्रीन असते त्या स्क्रीनवर पाहताना त्यांना असा भास होतो की ते प्रत्यक्ष विमान उडवत आहेत, म्हणजेच विमान उडवण्याचा आभासी अनुभव त्यांना दिला जातो. त्याचप्रमाणे जे काही धोकादायक प्रशिक्षण असतात, लष्करातील सैन्यांना जे प्रशिक्षण दिले जाते तर ते प्रशिक्षण देताना प्रत्यक्ष युद्ध परिस्थिती उभी न करता आभासी युद्ध परिस्थिती उभी केल्या जाते. त्यांच्या समोर स्क्रीन असते आणि त्या स्क्रीनवरती आभासी युद्ध परिस्थिती उभी केल्या जाते आणि त्या पद्धतीने त्यांना प्रशिक्षण दिले जाते. त्याचप्रमाणे संशोधन कार्यासाठी सिम्युलेशनचा उपयोग होतो. जसं स्फोटक पदार्थाची परिणामकारकता अभ्यासायचं असेल, अभियांत्रिकी क्षेत्रात विशेषतः गाड्यांचे, यंत्रांचे किंवा एखाद्या संयंत्राचे, औद्योगिक वस्तूचे डिझाईन करण्यासाठी सुद्धा या सिम्युलेशनचा उपयोग होतो. हल्लीच्या काळात शिक्षण आणि प्रशिक्षण क्षेत्रामध्येही सिम्युलेशनचा आता प्रभावीपणे वापर होऊ लागलेला आहे. शिक्षण व प्रशिक्षणामध्ये सिम्युलेशनचा कसा वापर करता येतो, उदाहरण पाहू. मला समजा चुंबक आणि चुंबकाचे गुणधर्म हे शिकायचं आहे किंवा शिकवायचं आहे, पण प्रयोगशाळा नाही किंवा प्रयोगशाळा आहे पण प्रयोगशाळेत चुंबक उपलब्ध नाहीत, पण मला चुंबकाच्याच साह्याने चुंबकाचे गुणधर्म शिकायचे आहेत. मग प्रत्यक्ष चुंबक आपण आणू शकत नाही किंवा ते आपल्याकडे उपलब्ध नाही, तरी पण चुंबकाचे गुणधर्म हे चुंबक हाताळून शिकायचं आहे. मग हेच आभासी पद्धतीने आपण शिकू शकतो. ते कसं पाहूया की मी हे सिम्युलेशन आधीच डाउनलोड करून ठेवलेलं आहे आणि ते मी त्याला ओपन केलं आहे. मला फिरवा असं सूचना आली. मी या चुंबकाला या होका यंत्राकडे नेतो. होका यंत्राकडे नेल्यानंतर बघा काय होतंय की होका यंत्रातील चुंबकाचं उत्तर ध्रुव आपली दिशा बदलतंय. चुंबकाला मी जसजसं फिरवतोय तसतसं त्याचं चुंबकीय क्षेत्रसुद्धा बदलत आहे. या चुंबकाचं मी ध्रुव बदलतोय आणि पुन्हा या होका यंत्राकडे नेतोय. बाकीची काही जी गुणधर्म आहेत चुंबकाची याच पद्धतीने शिकता येईल. मित्रांनो बघा की प्रत्यक्ष चुंबक आपल्याकडे नाही, परंतु आभासी चुंबकाच्या साहाय्याने आपण चुंबकाचे गुणधर्म ते अभ्यासू शकतोय. तर हे सिम्युलेशन म्हणजे एक प्रकारचं सॉफ्टवेअर आहे. ते कम्प्युटरवरती चालणारं सॉफ्टवेअर आहे. हे सॉफ्टवेअर आपल्याला डाउनलोड करता येतं. हे कसं डाउनलोड करायचं, कोणत्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल याची माहिती मी ह्या व्हिडिओच्या सर्वात शेवटी सांगणार आहे. पुन्हा एक दुसरं सिम्युलेशन पाहू अपूर्णांकाच्या संदर्भाने. ह्या काही वस्तू आहेत आणि ह्या वस्तू दाखवून अपूर्णांक ही संकल्पना आपल्याला स्पष्ट करता येईल. जसं ह्या चकत्या, त्यानंतर लांब पट्ट्या, ठोकळे, केक आणि ही संख्यारेषा. आपण चकत्यांच्या संदर्भाने पाहू की सध्या ही एक पूर्ण चकती आहे आणि या पूर्ण चकतीचे आपण दोन समान भाग केले, आता तीन समान भाग केले. याच पद्धतीने आपण या चकतीचे समान भाग करत जाऊ. आता या तीन समान भागापैकी एक समान भाग रंगवायचा आहे, म्हणजे या तीन भागापैकी एक समान भाग रंगवलेला आहे, म्हणजेच हा अपूर्णांक तयार होईल 1 अंश छेद 3, म्हणजेच 1/3. पुन्हा आपण पाहूया की रंगवलेला भाग वाढवायचा आहे. तीन भागापैकी दोन भाग म्हणजेच 2 अंश छेद 3. याच पद्धतीनं अपूर्णांकातील वेगवेगळ्या ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना या सिम्युलेशनच्या माध्यमातून आपण स्पष्ट करू शकतोय. यातील ह्या चकत्यांच्या ऐवजी ह्या पट्ट्या आहेत, ठोकळे आहेत, केक आहे किंवा ही संख्यारेषा आहे ही वापरता येईल. त्याचप्रमाणे यात काही खेळसुद्धा आहेत, यात चाचणी आहे, पुन्हा जोड्या लावा या पद्धतीचे खेळ आणि एक प्रकारची परीक्षा क्विज म्हणता येईल ते सुद्धा आहे. अशा पद्धतीच्या सिम्युलेशन्समधून ज्या काही अमूर्त संकल्पना आहेत त्या स्पष्ट करता येतात. मित्रांनो, उदाहरण म्हणून मी इथं दोन सिम्युलेशनचं प्रात्यक्षिक, परंतु अशा वेगवेगळ्या विषयांसाठी, वेगवेगळ्या संकल्पनासाठी वेगवेगळे सिम्युलेशन्स आपण शिक्षणामध्ये वापरू शकतो. पण ह्या अशा सिम्युलेशन्स कुठं मिळतात किंवा आपल्याला कोणत्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येतात याविषयीची माहिती आता पुढे सांगणार. अशा सिम्युलेशन डाउनलोड करण्यासाठी तुम्ही गुगलला जा आणि गुगलला PHET म्हणजेच फेट असं लिहून एंटर करा, म्हणजे सर्च करा.
ॲड्रेस पाहून घ्या, PHET फेट. आणि या वेबसाईटला गेल्यानंतर जर आपण शिक्षक असणार तर या वेबसाईटला रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्यासाठी या कोपऱ्यात पण रजिस्टर बटन आहे किंवा टीचर्स रजिस्टर here असं पण बटन आहे, इथं क्लिक करून सुद्धा तुम्ही रजिस्टर करू शकताय. म्हणजे या वेबसाईटवरती तुम्ही केलेल्या ॲक्टिव्हिटीजच्या नोंदीचं जतन केल्या जावं असं तुम्हाला वाटत असेल तर रजिस्ट्रेशन करा, किंवा आत्ता रजिस्ट्रेशन नाही केलं तरी नंतर तुम्हाला या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करता येईल. परंतु आता तुम्हाला रजिस्ट्रेशन न करताही डाउनलोड करायचं असेल तर प्ले विथ सिम्युलेशन्स यावरती क्लिक करा. डाव्या बाजूला काही सूची दिलेली आहे, यामध्ये तुम्हाला ज्या विषयाचं सिम्युलेशन्स डाउनलोड करायचं आहे तो विषय इथून निवडा. जसं मला न्यू सिम्स म्हणजे नवीन सिम्युलेशन्स या भागामध्ये आता नवीन अपलोड झालेल्या काही सिम्युलेशन्स आहेत, त्यापैकी फंक्शन्स बिल्डर या नावाचं जे काही सिम्युलेशन आहे ते डाउनलोड करायचं आहे. मी त्यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर याच्या खाली डाउनलोड नावाचं बटन आहे, त्यावरती क्लिक करून आपण डाउनलोड करू शकतोय. पण आपण अधिकची माहिती जाणून घेऊ. अबाउट म्हणजे नेमकं या सिम्युलेशनमध्ये काय आहे किंवा कशाच्या संदर्भाने सिम्युलेशन आहे या विषयाची, याचं वर्णन इथं दिलं आहे, डिस्क्रिप्शन, काय उद्दिष्ट आहेत याविषयीची माहिती. फॉर टीचर्स म्हणजे शिक्षकांसाठी सूचना, जर तुम्हाला डाउनलोड करायच्या असतील तर त्या PDF स्वरूपात सूचना असतात, त्या तुम्ही डाउनलोड करून आधी ते समजून घेऊ शकता की नेमकं याचा वापर कसा करायचा. त्यानंतर आपण पाहू ट्रान्सलेशन, की हे सिम्युलेशन जगातील प्रमुख भाषामध्ये उपलब्ध आहे, त्यात तुमची भाषा इथे जर असेल तर त्या तुमच्या भाषेमध्ये ही सिम्युलेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. सध्या ही सिम्युलेशन मराठी भाषेमध्ये उपलब्ध नाही, पण याच वेबसाईटवरील इतर ज्या सिम्युलेशन्स आहेत, काही सिम्युलेशन्स आहेत त्या मराठी भाषेत उपलब्ध आहेत. रिलेटेड सिम्युलेशन, या सिम्युलेशनशी संबंधित इतर सिम्युलेशन. सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट म्हणजे हे सिम्युलेशन अर्थात हे सॉफ्टवेअर तुमच्या कम्प्युटर वापरण्यासाठी तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा तुमच्या स्मार्टफोनमध्ये कोणत्या गोष्टी असल्या पाहिजे. विंडोज 7 प्लस म्हणजे विंडोज 7 किंवा त्याहून वरचं, इंटरनेट एक्सप्लोरर किमान, latest version of Chrome and Firefox म्हणजे ब्राउझरचं लेटेस्ट व्हर्जन असलं पाहिजे. मॅकच्या संदर्भाने काय असलं पाहिजे, आयपॉड किंवा क्रोमबुकच्या संदर्भाने तुमच्याकडे काय असलं पाहिजे, यात सूचना आहेत, ह्या पाहून घ्या. आणि क्रेडिट्स म्हणजे हे सिम्युलेशन तयार करण्यामध्ये कोणाचं योगदान आहे त्यांचं इथं आहे. हे सर्व पाहून झाल्यानंतर किंवा बाकीच्या गोष्टी डाउनलोड करून झाल्यानंतर, निश्चित करून झाल्यानंतर डाउनलोड यावरती क्लिक करू. बघा मित्रांनो, डाउनलोड होते आहे, सिम्युलेशन डाउनलोड झालेली आहे. त्याला ओपन करण्यासाठी मी डबल क्लिक करतोय, ओपन होत आहे.
बघा मित्रांनो, या पद्धतीनं ही सिम्युलेशन आपण डाउनलोड केलेली आहे आणि या सिम्युलेशनचा अध्ययन अध्यापनामध्ये आपण वापर करू शकतो. फेट या वेबसाईटवरती शेकडो हजारो सिम्युलेशन्स डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत, ते सुद्धा अगदी मोफत. मित्रांनो, अशा पद्धतीने सिम्युलेशनचा वापर करून आपण अध्ययन अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी आपण प्रत्यक्ष अनुभव देऊ शकत तर त्या गोष्टीचा आभासी अनुभव देता येईल आणि आपलं अध्ययन अध्यापन सोपं करता येईल, त्याचबरोबर मनोरंजक सुद्धा करता येईल. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.